देशभरातील विविध राज्यांमधील राष्ट्रीय महामार्गावर आजपासून तीन हजार रुपयात वर्षभर मनसोक्त प्रवास करता येणार आहे. मात्र या योजनेमधील पास मिळवायचा असेल तर जरा सांभाळून. सध्या याबद्दलच्या विस्तृत सूचना नसल्यामुळे आपली फसवणूकही होऊ शकते. त्यामुळे हा पास कसा काढायचा पाहूयात या रिपोर्टमधून.
तीन हजारांचा फास्टॅग घेताय, सावधान. बनावट लिंक आणि ॲपद्वारे होऊ शकते फसवणूक. अधिकृत वेबसाईट आणि ॲपद्वारेच काढा फास्टॅग. आता नागरिकांना तीन हजार रुपयात विनाटोल प्रवास करता येणार आहे. त्यासाठी केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी फास्टॅगचा वार्षिक पास सुरू केला आहे. मात्र हा पास काढताना काळजी घ्या. केवळ अधिकृत वेबसाईट किंवा ॲपवरूनच हा पास काढा, नाहीतर तुमची फसवणूक झालीच म्हणून समजा. त्यामुळे हा पास कसा काढायचा त्यावरही एकदा लक्ष द्या. एन एच ए आय किंवा एम ओ आर टी एचच्या वेबसाईटवर किंवा ॲपवर पास काढा. वाहनाचा नंबर आणि फास्टॅग I D टाकून लॉग इन करा. ऑनलाईन नेट बँकिंगद्वारे तीन हजार रुपये भरा. हा पास सध्याच्या फास्टॅग सोबत लिंक होणार. तुम्हाला फास्टॅग पास ऍक्टिव्हेशनचा मेसेज येईल.
कोणतंही जी लिंक येते, जर ती ऑथराईज लिंक नसेल तर कृपया करून कुणीही त्या लिंकवरती जाऊन हा पास रिचार्ज करू नये. तो फेकही असू शकतो, लूट होऊ शकते. त्याची सर्वांनी काळजी घे घ्यावी.
या पासचा वापर केंद्रीय वाहतूक मंत्रालयाच्या अखत्यारीत असलेल्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अंतर्गत असलेल्या राष्ट्रीय महामार्ग आणि राष्ट्रीय द्रुतगती महामार्गावर करता येणार आहे. मात्र यामध्ये अजून काही अडचणी आहेत, ज्यामध्ये स्थानिक लोकांना असलेली सवलत कशी मिळणार याबद्दलचा खुलासा नाहीये. मासिक पास घेणाऱ्या नोकरदारांना आता अटी नियम बदलणार की तेच राहणार याबद्दल स्पष्टता नाहीये. खासगी वाहनं आणि व्यावसायिक वाहनं यांच्या ट्रॅफिक लेन एकच असल्यामुळे टोलवर खोळंबा हा कायम राहण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे या वेगवेगळ्या असाव्यात अशी मागणी आहे.
जे नॉर्मल बाकीचे जे रुटीन गोष्टी होत्या आतापर्यंतचे जे पासेस वगैरे हे ते आहेत ते तसेचे तसेच राहणार आहे. हे युजरला डिसाईड करायचं आहे की त्याला कोणती सवलत बेनिफिशियल आहे, whether it is annual pass की मंथली पास, त्याच्या सुखसुविधा त्याच्या ट्रॅव्हलिंगच्या याच्याप्रमाणे किंवा त्याला जो बेनिफिशियल आहे त्याप्रमाणे ते त्यांनी ती यूज करावी. जुन्या ज्या गोष्टी आहेत जशाच्या तशा ते अप्लिकेबल राहणार आहेत.
सध्या यात काही अडचणी असल्या तरी मात्र या पासेसमुळे आंतरराज्यीय वाहतुकीला चालना मिळणार आहे. याचा फायदा पर्यटन व्यवसायालाही होणार आहे. दुसरीकडे सर्वसामान्यांची टोलच्या वाढत्या आर्थिक बोजातून सुटका होणार आहे. आता गरज आहे योजना आणि त्याचे नियम समजावून वाहनधारकांनी या योजनेला प्रतिसाद देण्याची. योगेश खरे, झी चोवीस तास, नाशिक.